तर इकडे मित्रांनो दरवर्षी ना इकडे दगड इकडे मी टाकले. हे बघा, हे सगळे परड्यातले दगड असतात माझ्या. आणि तर बघा इथून खाली परत आहे. मी आता मागे उभं होते ना, सकाळी रस्ता आहे इकडे हायवे जाणार हो. हे बघा मित्रांनो, आज मी तुमका परडा दाखवते. आमच्या परड्यात दरवर्षी ना साफसफाई करते मी. तर मित्रांनो परत एकदा तुमचं स्वागत कर. तर मित्रांनो नमस्कार. हे बघा आमची कुत्रं बसलो आहे इकडे. तर मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो नमस्कार. आमचं शामू इकडे बसलो असा आहे बघा. एक कुत्रं मी एकाक देऊन टाकले. तर मित्रांनो आता वाजलेत ना कडक ऊन असा असा 11:30 वाजलेत. आणि ना ह्या बघा या सगळा बघतात ना असा सगळा साफसफाई करूची असा. आणि इकडे बघितल्यात ना ह्या बघा हेडेसून चालू झाला. ह्या बघा दरवर्षी साफ करतोय मी. माझ्या अगोदरच्या व्हिडिओत तुम्ही बघितले असताल. तर या बघा ह्या इकडे ना सगळा साफ करूच असा. यांना मग कंटाळूच दिलो साफसफाई करू. या दरवर्षी पावसात वाढताय ना या. बघा आमचं चामू चामू मग या हे बघ खेळता असा मित्रांनो. बघा या सगळ्यांना साफसफाई तिकडे जरा थोडीशी केलं आहे. दरवर्षी साफसफाई करताय ना त्याच्याप्रमाणे ना इकडे केलं आहे थोडी समोर. या दरवर्षी करू कंटाळा येता हो वाटतात हा. हे बघा आमचे इकडे माड आहेत थोडे आणि इकडे थोडे माड आहेत. हे बघा ही झाडा ठेवून काय उपयोग नाही, काढून सारखे वाटतात. तर हे बघा या चुडात पडला बघा आत्ता. तर ह्या बघा चुडात पडला असा इकडे. मित्रांनो ना इकडे हे बघा दाखवते हा सगळा ना दरवर्षी साफ करते. माझ्या अगोदरच्या चॅनलवरती तुम्ही जर व्हिडिओ बघितल्यात तर तुमका समजात. तर इकडे मित्रांनो ना दरवर्षी ना इकडे इथून इथं उतरलं का आम्ही खाली आमच्या बाजारपेठेत जातो. आणि दरवर्षी उतरतो ना इकडे त्यावेळी तुमका दरवर्षी असा दिसता. आणि साफसफाई केल्यानंतर बघा मग हे कसा काय दिसताला. आता पूर्ण आमचा परडा या खावट्यापासून सुरू झाला असा तर वरपर्यंत असा इकडे.
हे छोटंसं आमचं इकडे घर आणि झाडा वगैरे ना ठेवून काय वाटणार नाही, पूर्ण परडा ना साफ पतारय पडता आणि दरवर्षीचा असा. आणि हे बघा इकडे ना मस्त की दगड लावलं युग की त्या इकडनं लोक जातात ना अशी वाटेन आमच्या इकडनं पाठीमागे रस्तो असा, तर इकडनं येणारी लोकांना अशी रस्त्यावर म्हणजे बाजारपेठेत जातात. ही वानरा येतात ना नारळ खाऊन खाऊन टाकतात. या दरवर्षीचा माझा चालू असा काम. तुमका साफसफाई झाल्यानंतर दिसतला. इकडे थोडा ना त्या दिवशी पतारा सगळं जाळून टाकले तर परत वरते पतारा झाडांचो पडताच. हे बघा आमचो हायवे जाणार हायवे असा, हायवे जाणार रस्तो असा. तर हे बघा इकडे साफसफाई थोडी केलेली आहे थोडक्यात थोडक्यात. दगड इकडे मी टाकले, हे बघा हे सगळे परड्यातले दगड असतात माझ्या. आणि तर बघा इथून खाली परत थंय मी आता मागे उभं होते ना थंय परत जमीन आहे आमची. आणि रस्तो आहे इकडे हायवे जाणारो. हे बघा ह्यो हायवे जाणारो रस्तो, इकडे 5 मिनिटावर हायवे. आणि ह्यो आमचा बाजारपेठेत जाता 5 मिनिटावर बाजारपेठ, आमचा घर. तर मित्रांनो यांना दरवर्षी साफसफाई करते मी. तर आजचा व्हिडिओ बनवताना जरा कॅमेरासमोर येऊया म्हटलं. नमस्कार मित्रांनो, कोकणची सावली यूट्यूब चॅनलवर मी तुमचं स्वागत करतो. आणि मित्रांनो हे बघा आमचं शामू इकडे असं उभो. आणि ना मित्रांनो आज मी तुमका परडा दाखवते. आमच्या परड्यात दरवर्षी ना साफसफाई करते मी. तर ह्या बघा ह्या सगळ्यांना सगळं दरवर्षी साफ करते. यंदा हे बघा हे पाठीमागे इकडे ना ही सगळी जागा ना दरवर्षी साफ करते मी. तर आता थोडा थोडा थोडक्यात काम चालू करूचा असा. तर मित्रांनो कोकणची सावली यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतोय. तर मित्रांनो पुढे पुढे तुमका समजत असते, कारण काही कारणामुळे ना चॅनलचे प्रॉब्लेम इले असतात. तर नक्कीच ज्याका यूट्यूब करता त्याका माहिती असताला सगळा. तर मी आता मित्रांनो इकडे माझ्या परड्यातच असतं आणि इकडे मी सगळी साफसफाई जी असा ना ती करूची असतात थोड्या दिवसांनी. तर आता ऊन आहे ना एवढा कडक, तर उन्हात आधी काम करू माका तर कंटाळा येता अगदी. पण ह्या जर साफसफाईचं असं ना काम तर मी करतलंय थोड्या वेळानं, थोड्या दिवसांनी चालूच करतलंय. तर मित्रांनो परत एकदा तुमचं स्वागत करते आणि कोकणची सावली यूट्यूब चॅनलवर या नवीन कोणी अशा जुने माझे सबस्क्रायबर वगैरे तर नक्की मित्रांनो सबस्क्राईब करा. तर ह्या सगळा आमचा परडा असा मित्रांनो आणि ह्या पाठीमागे आमचं घर. तर मित्रांनो साफसफाई आणि करूची असं इकडे. तर आता ऊन असं ना एवढा कडक, तर काही थोड्या दिवसांनी मी साफसफाई करूक सुरुवात करतलंय. तर आता ह्या आमच्या घराकडचा परडा असा ना तर सगळं साफसफाई करूची असा दरवर्षी करते मी. तर थोड्या थोडक्यात आता तुमका व्हिडिओ काय असत ते बघू भेटते. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये तुमका भेटतंय.
खूप दिवसांनी परत इलय मी व्हिडिओवरती. तर मित्रांनो यूट्यूब करत असताना काही प्रॉब्लेम येतातच आपल्या. तर जे काही यूट्यूब करत जो यूट्यूबचे व्हिडिओ बनवतात त्याका माहिती असताला. तर काही प्रॉब्लेम येले तर ते प्रॉब्लेम येतच असतात. ते मी पुढे तुमका पुढे पुढे सांगान. तर आताच्या पुढे व्हिडिओमध्ये तुमका पुऱ्या करते आता. आता पुढच्या व्हिडिओ भेटते तुमका. चला.